कुठला
आता आपला हा कशेडी बोगदा
हा कशाही बोर्ड.
तर हा आपला कशेडी बोगदा आला आहे.
आला आहे कशेडी बोगदा.
कशेडी बघा, दोन्ही वे आहेत, जा जाण्याचा पण आणि येण्याचा पण.
याचा
आणि किती पटापट गाड्या येत आहेत बघा. डोंगराच्या खाली एकदम कशेडी बोगदा, डोंगरातून मार्ग काढलेला. आणि तेव्हा आपल्याला किती ते डोंगर दऱ्या पार करून जायला लागायचं पलीकडे. आता या कशेडी बोगद्यातून आपण आरामात प्रवास करू शकतो बघा.
प्रवास करू शकतो.
आणि इथे किती क्लीन ठेवतायत सगळेजण. या स्वीपर बायका ज्या आहेत झाडू काढणाऱ्या, तर त्याही त्या बोगद्याला बोगद्याची स्वच्छता मेंटेन करतायत.
बरोबर.
आणि एकदम बघा काम अँड क्वाईट आणि अगदी स्वच्छ असा हा बोगदा आहे. आणि खूपच छान वाटतं याच्यातून गाडी जेव्हा आपली एंटर करते, खूप सुंदर
हम्म. खूप सुंदर असं एकदम गार वाटतं आत आल्यावर.
गार वाटतंय हो.
बाहेरचं ऊन एवढं हे नाही होत.
आणि डोळ्यांना पण एकदम शांतता, शीतलता वाटते, जाणवतं म्हणजे.
हो.
आता बाहेर एकदम खूप ऊन आहे आता कडक, आणि बोगद्यात आपण एंटर केलं की एकदम शांत.
आत एकदम शांतता.
तुम्ही पण मित्रांनो, मैत्रिणींनो असं येऊन बघा, तुमच्या मुलाबाळां लेकरांसकट, त्यांनाही आवडेल.
तुमचा एक्सपिरियन्स सांगा आम्हाला.
आणि तुमचा एक्सपिरियन्स पण आम्हाला सांगा,
कमेंट करा,
कमेंट करा ह्या ह्याच्यावर.
कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हो, ह्या बोगद्याबाबत तुमचे काय व्ह्यूज आहेत ते पण सांगा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आमचा हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं तर आम्हाला पण हुरूप येईल ना असं नवीन नवीन व्हिडिओ टाकायला.
बरोबर.
बघा पलीकडनं पण आता इथूनच जात आहेत. ॲक्च्युली दुसरा बोगदा पण झाला तयार आहे, पण काय काही लोकांना माहिती नाही आहे ना, म्हणून ते एकाच बोगद्यातून पुन्हा हे टू वे केलेलं आहे. प्रत्यक्षात दुसरा बोगदाही सुरू झालेला आहे, पण लोकांना असं वाटतंय की नाही, हा एकच बोगदा आणि ह्याच्यातून टू वे म्हणून तेही समोरनं येत आहेत बघा.
हो, खूप मोठा बोगदा आहे हा.
हो, खूपच मोठा. आणि ह्या बोगद्यात मध्ये कुठेही थांबायचं नाही असं त्यांनी इन्स्ट्रक्शन्स लावलेले आहेत, सूचना इकडे दिलेल्या आहेत की बोगद्यामध्ये काही झालं तरी मध्ये थांबू नका, कारण पाठोपाठ गाड्या येतच असतात ना.
कुठे थांबू नका.
त्यामुळे एक पुढचा थांबला की मागचा येऊन तिकडे पुन्हा हे होणार, म्हणजे ते परत गर्दी वाढत जाईल. किंवा स्पीडमध्ये असेल तर पुढच्याला ते धोकादायक ठरू शकतो. आता बघा, आपलं बोगद्याचा दी एंड झालाय, शेवट. आणि आता आपण पुन्हा ह्या कडकडीत उन्हात बाहेर आलोय रस्त्यावर बघा.
बाहेर आलो आहे.
आणि असं वाटतं की किती तेजोमय आणि तेजपुंज असं ह्या प्रवेशद्वारातनं आपण बाहेर पडतोय.
बाहेर पडतोय.
येस, हे बघा आता किती प्रखर ऊन आहे बघा.
हे बघ, आता बाहेर पडलो आपण आणि कडकडीत ऊन. आपण बाय.